नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. चैतन्य पोलिसांना फोटो दाखवत म्हणतो की या कपलबद्दल काही तुम्हाला माहिती आहे का? या कपलची जुनी काही केस, क्रिमिनल रेकॉर्ड आहे का? तर तो इन्स्पेक्टर म्हणतो की हो, कालच मी यांना अरेस्ट केलं होतं. हा माणूस दारू पिऊन धिंगाणा करत होता. त्यानंतर तो आता सदाशिवला बाहेर बोलावतो. तर आता अर्जुन हे सगळं बघून त्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे पूर्णाजींच्या रूममध्ये सायलीला एक गोधडी भेटलेली असते. ती पूर्णाजींना विचारत असते की ही कोणाची आहे? तर पूर्णाजी म्हणते की या गोधडीशिवाय प्रतिमाला झोप लागायची नाही. तर सायली आणि पूर्णाजी ती गोधडी घेऊन आता रविराजच्या घरी आलेले असतात. सायली आता ती प्रतिमाला विचारत असते की आई, तुला या गोधडीबद्दल काही आठवतंय का? पूर्णाजी म्हणते की तुला आठवतंय का या गोधडीशिवाय तुला झोप लागायची नाही? तर आता प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवत असतो, त्यामुळे तिलाही आता त्रास होऊ लागतो. प्रतिमा म्हणते की हो पूर्णाजी, ही गोधडी मला आठवते, तू माझ्यासाठी शिवली होती. तर आता रविराज खूप आनंदी होतो, कारण प्रतिमाला आता हळूहळू सगळं काही आठवायला लागलेलं असतं. तर मित्रांनो, आता प्रतिमाला लवकरच आठवेल की सायली तिची मुलगी आहे आणि त्यामुळे मालिकेत खूप नवीन नवीन ट्विस्ट पाहायला मिळतील.